अजून मॅक्झिमम मुलं असे आहेत ज्यांना Ohms Law exactly काय असतो माहित नाही. पोरं एकच रट्टा मारता, Ohms Law म्हणले की V is equals to I R. पण याच्या व्यतिरिक्त पण Ohms Law मध्ये शिकण्यासारखं भरपूर आहे. अजून ह्या पण पोरांना अजून हेच माहित नाही की Ohms Law कुठे यूज करता येतो आणि कुठे यूज करता येत. By the way, Ohms Law एवढा फेमस काय? सगळ्यात पहिले त्याचं चेकिंग करू की Ohms Law famous काय. पोरं, हा का फेमस आहे? कारण या व्यक्तीनं आपल्याला तीन गोष्टींमधलं रिलेशन तयार करून दिलं, ज्याला आपण वीर म्हणता, VIR shortcut, voltage, current आणि रेजिस्टन्स. हा एकमेव लॉ आहे ज्याने व्होल्टेज आणि करंटला एकत्र आणलं, म्हणून हा लॉ सगळ्या जगामध्ये चांगलाच फेमस आहे करंट इलेक्ट्रिसिटी या चॅप्टरमध्ये. पण पोरांना हाच माहित नाही गेला कुठे लावता येतो, कुणाला कुठे लावता येत नाही. ओम्स लॉला समजून घेण्यासाठी पहिलं त्याचे क्रायटेरिया समजून घ्या. क्रायटेरिया म्हणजे काय, की याचा वापर कुठे करता येतो आणि कुठे करता येत नाही. हे तुमच्या बुकमध्ये नाही आहे, मी आत्ता सांगतो, सो माझ्याकडे लक्ष द्या पोरांनो. क्रायटेरिया नंबर 1, Ohms Law हा फक्त अशाच ठिकाणी अप्लाय करता येतो जिथं बॉडीचं टेम्परेचर काय रिमेन्स कॉन्स्टंट. जिथे बॉडीचं तापमान प्रत्येक सेकंदाला बदलतं तिथं Ohms Law लागू करता येत नाही. पोरं म्हणले का? मी सांगतो, थोडं पेशन्स ठेवा. दुसरी गोष्ट पोरं, Ohms Law फक्त सहसा कंडक्टर अँड सेमी कंडक्टरला लागू होतो, म्हणजे ओबेड. ओबेड म्हणजे लागू होतो. तुम्ही म्हणले गुट्टे सर, Ohms Law इन्सुलेटरला चालतो का? नाही चालत. आता समजा एक कॉटनचं शर्ट पकडा, अरे तुमचं पूर्ण आयुष्य निघून जाईल पण याच्यातून करंट जाईल का? अरे ज्या वस्तूतून करंटच जाणार नाही तिथं Ohms Law लागू होतो का? मग Ohms Law हा फक्त कशासाठी बनला? आणि समटाईम सेमी कंडक्टर, कारण सेमी कंडक्टर मधून पण करंट पास होतो. आणि तिसरी महत्वाची गोष्ट पोरो, Ohm's law is not easily applicable for, ऐकायचं बरं, not easily applicable for electrical machines. आता हे थोडं तुमच्या डोक्याच्या वरून जाऊ शकतं, पण मी तुम्हाला मदत करतो. Not easily म्हटलं मी, हा म्हणजे अप्लायच होत नाही असं नाहीये. सहसा Ohms Law मशिनरीज मध्ये वापरता येत नाही, उदाहरणार्थ मोटर, जनरेटर आणि ट्रान्सफॉर्मर. आता मी तुम्हाला सांगतो का, लक्ष देऊन ऐका. पहिला क्रायटेरिया काय, Ohms Law कुठे लावता येतो? जिथं बॉडीचं तापमान काय रिमेन्स कॉन्स्टंट. पोरो काय माहित आहे का, टेम्परेचर बदलला ना बॉडीचा रेजिस्टन्स पण बदलतो. तर विचार करा, बॉडीचं तापमान प्रत्येक सेकंदाला बदलत चालत, रेजिस्टन्स बदलत आहे ना. अरे जिथं रेजिस्टन्स बदलतो तिथे व्हॅल्यू लिहिणार कशी? आता सरांनी व्हॅल्यू लिहिली 20 ओम, लगेच पुढच्या सेकंदाला झाली 23, लगेच पुढच्या सेकंदाला झाली 27. अरे जिथं प्रत्येक सेकंदाला व्हॅल्यू बदलते तिथं Ohms Law लावता येतो का? लावता येतो का? नाही लावता येत. मग तेच तर सांगतो, Ohms Law सहसा व्हेरिएबल टेम्परेचरला यूज करता येत. पहिलं पार्ट झालं. Ohms Law सहसा कुठे लागतो? कंडक्टर आणि इन्सुलेटरचा काही विषय. आणि Ohms Law सहसा मशिनरीज मध्ये अप्लाय होतो असं पोरं म्हणतात, सर याला मशिनरीज मध्ये का वापरता येत नाही? हॅलो, हाँ बोलो ना, हाँ बोलो, हाँ हाँ, फिर कौन कौन आया एग्जैक्टली समझा नहीं मुझे, कौन वो साध्वी है? अरे मैं उनको कॉल करूंगा ऐसा बोल देना. नहीं कुछ रहने दो, कोई बात नहीं, मैं अभी कैमरे के सामने नहीं आ सकता नीचे. इकडे इकडे लक्ष द्या, डिस्ट्रॅक्ट होऊ नका. मग पोरं म्हणतील की सर याला मशीन्समध्ये का लावतायत ना? उत्तर मी सांगतो. घरात फॅन असतो ना, हो का नाही? फॅन फिरतो, फॅन फिरतो, तसा तसा फॅन थंड होतो का गरम होतो? गरम होतो. अरे जिथे बॉडी गरम होते तिथे तापमान बदलतं, जिथे तापमान बदलतं तिथे रेजिस्टन्स पण. अरे जिथं प्रत्येक सेकंदाला रेजिस्टन्स बदलतो तिथं Ohm's Law कसं काय लागू होईल यार? डोक्यात चालतंय का? मग सांगा Ohm's Law का फेमस आहे? कारण it gives the relationship between voltage, current and. आता Ohm's Law काय असतो तुम्हाला सांगतो, लक्ष देऊन ऐका मी काय सांगतो. Ohm's Law नुसार it is expressed as, Ohm's Lawची एकदम बेसिक स्टेटमेंट आहे, voltage is directly proportional to गुणाकार ऑफ I into R. फक्त स्टेटमेंट लिहित असताना व्होल्टेजला व्होल्टेज न लिहिता पोटेन्शियल डिफरन्स लिहा, करंटला करंट न लिहिता इलेक्ट्रिक करंट लिहा. 2 मिनिट थांबा, इलेक्ट्रिक करंट लिहा पोरांनो, आणि रेजिस्टन्सला तर रेजिस्टन्स लिहू शकता, हो का नाही? सांगा बरं या दोघातले रिलेशन कोणतं आहे? डायरेक्टली ना. मग याला डायग्राममध्ये कन्वर्ट करायचं झालं, सरांकडे समजा एक कॉपरचा कंडक्टर आहे. कोणता कंडक्टर आहे? या कॉपर कंडक्टर मधून 2 वायर बाहेर काढले, एक वायर लावला प्लसला, दुसरा वायर लावला मायनसला. आता मला सांगा या कंडक्टरचा स्वतःचा काय असतो? रेजिस्टन्स मधून काय पास झालं? इलेक्ट्रिक. आणि बॅटरीचं स्वतःचं काय असतं? व्होल्टेज. व्होल्टेजला स्टँडर्ड लँग्वेजमध्ये काय म्हणतं? कोणता डिफरन्स? आता मी तुम्हाला सांगतो, इंटरव्ह्यू मध्ये कधी जर Ohm's Law विचारला तर बिंदास उत्तर द्यायचं. Ohm's Lawच्या स्टेटमेंटची सुरुवात होते ॲट अ कॉन्स्टंट, आरामात, at a constant temperature the potential difference across the two sides of the conductor is directly proportional to product of electric current passing through the conductor and the resistance of the conductor. शेवटच्या वेळेस सांगतोय, at a constant temperature of the body, the potential difference across the two sides of the conductor is directly proportional to the product of electric current passing through conductor and resistance of the conductor. मग पोरं म्हणतील की सर तुम्ही सगळं सांगितलं, फॉर्म्युला नाही सांगितलं. तुम्ही याला असं लिहू शकता, it is expressed as V is equals to IR ना, हो का नाही? फेमस कॉम्बिनेशन आहे. बाय the way, भरपूर पोरांना वाटतं हाच Ohm's Law, असं नाही. Ohm's Lawच्या 3 कंडिशन आहेत.
किती रे? एक, दोन आणि तीन. तीन कोणते आहे का? पहिली कंडिशन व्होल्टेजसाठी आहे, दुसरी कंडिशन करंटसाठी आहे, ते तिसरी कंडिशन. पोरांनो, व्होल्टेजचा फॉर्म्युला लिहायचा असेल तर V is equals to IR, बरोबर जातोय ना मी? करंटचा लिहायचा असेल तर I is equals to V by R. थोडंफार मॅथ कळतं ना सगळ्यांना? आणि तोच फॉर्म्युला आरचा लिहायचा असेल तर व्ही अपॉन I. कळतं का? If I say voltage, unit is volt. If I say current, unit is ampere. आणि if I say resistance, unit is. पोरांना वाटतो फक्त हाच Ohm's Law, असं नाही. हा पण Ohm's Law आहे आणि हा पण Ohm's Law आहे. कधी जर फॉर्म्युले पाठ करता येत नसतील तर तुम्हाला एक छान ट्रिक सांगतो. ट्रिक ऐकून घ्या. एक ट्रायंगल ड्रॉ करायचा असं, ट्रायंगलमध्ये एक लाईन ड्रॉ करायची आणि एक असं ड्रॉ करायचं. हे ट्रिक तुम्हाला कुठल्या सायन्सच्या फॅकल्टीने सांगितलं का नाही मला माहित नाही, मी सांगतो. इकडे बघा, वर व्ही असतो ना, इकडे द्यायचं आर, इकडे द्यायचं आर, वीर VIR. कळालं? आता मला पहिला फॉर्म्युला लिहायचा आहे, दुसरा लिहायचा आहे, तिसरा लिहायचा आहे. पहिला फॉर्म्युला व्होल्टेजसाठी लिहायचा आहे, दुसरा करंटसाठी आणि तिसरा व्हीचा फॉर्म्युला लिहायचा आहे ना. व्ही is equals to दोघांचं मल्टिप्लिकेशन, it's IR. आता आय लिहायचा आहे ना, आयचा फॉर्म्युला लिहायचा आहे, तर आयच्या पुढे एक वर आणि एक खाली आहे ना, वर घ्यायचा व्ही, खाली घ्यायचा आर. आणि आता कसा फॉर्म्युला पाहिजे? आरचा, एक वर आणि एक खाली. सांगा काय येईल? It's V upon I. If I say voltage, unit is volt, current, unit is ampere, resistance, unit is. Understand? Review. Ohm's लॉचे तीन क्रायटेरिया सांगा. पहिला criteria, it is normally applicable when the temperature of the body remains. Ohm's law is mostly applicable for and sometime same, but it is not mostly applicable in electrical machineries. का तर पोरांनो, मशिनरीज जशा तुम्ही वापरत जाल तसं त्याचं तापमान चेंज, आणि जिथे तापमान बदलतं तिथं रेजिस्टन्स कंटिन्युअसली चेंज होतो. रेजिस्टन्स चेंज झाल्याने Ohm's Law तिथे इझिली लावता येत. अंडरस्टँड? Write down.